पाषाण भरून उरलेला तो अनादी भगवंत आहे, तोच मी. हो हो
भगवान म्हणजे नेवरे बाबा
हो नेवऱ्या,
हो
ते नाही, मी कोण आहे? ज्यानं तुम्हाला केलं तो मी.
काय म्हणतोय? ज्याने तुम्हाला केलं ते मी. काय म्हणतोय? केलं केलं केलंस केलं केलंस हिला केलंस हिला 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 केलंस
हो केलं, तिला सुद्धा केलं, तिला सुद्धा केलं. केलं म्हणजे झालं की,
नो हिला पण केलंस.
केलं म्हणजे केलंच.
अरे तुला जना जना म्हणायची लाज वाटायला पाहिजे.
काय झालं ग?
अरे तुझ्या लेकरागत आहे आणि तिला सुद्धा केलं म्हणतोयस.
पुढे केलं म्हणजे काय केलं ग?
काय
तू अर्थ वेगळा केलास म्हातारी.
म्हणजे
अगं ज्यानं तुम्हाला निर्माण केलं तो मी, म्हणजे या जगाचा जगनायक.
जगाचा जगनायक म्हणजे उमाजी नायकाचा पुतण्या. त्याने बंडखोर आणि याने दरोडेखोर.
म्हातारी, मी कोण आहे? या करंगळीने मी काय केलं?
बघ यानं हे काय करायचं माहितीये का? ही जी पोरं शाळेला जायची आणि याच्याकडे लई कोंबड्या होत्या, त्यानं काय करायचा, कोंबडीच्या गांडीत बोटं घालून अंडी बघायचा.
अगं ते नाही, या करंगळीनं ज्याला गोवर्धनगिरी पर्वत म्हणतात ती या करंगळीने मी उचलला, तोच मी मोहन मुरलीवाला गिरधारी.
मोहन मुरलीवाला.
काय काय?
हा तूच म्हणतोस मोहन मुरलीवाला.
हो, मी कोण आहे माझी माहिती ऐकायची आहे तुम्हाला.
माहिती सांग.
तुम्ही एक काम करा, डोळे झाका.
हा डोळं झाक तू आणि तू चटका करून जा.
हा,
आम्ही डोळं झाकल्यावर चटका करून जातोस.
कसला?
तूच म्हणतोय डोळं झाका,
मी तुम्हाला माझी माहिती सांगताय का? डोळे झाकले?
डोळं झाका.
ए थेरडे, तुझा डोळा एक उघडा आहे
काय करतोय? हा मी बटके बटकी.
म्हणजे
मी एक डोळा उघडा का ठेवलाय माहिती?
का ठेवलास?
तू कसा करतोयस बघायला.
मी काय करणार नाही म्हातारी.
उन्हानं म्हातारी झाली नाही मी, खाल्ल्यावरनं पिकली या.
हा,
तू कसा करशील बघ.
डोळे झाकले, हात जोडले, करू का सुरुवात?
हा जोडल्या तर म्हणलं होतं का नाही? कुणीकडे इकडे सुरुवात कर म्हणजे माझ्यापर्यंत दिवस तर दमतोयस.
अगं ते नाही, माझी माहिती सांगायला. म्हातारी, माझ्या सप्त सुराच्या बासरीनं या सोळा सहस्त्र गवळणीला वेड लावलं, त्या मुरलीबद्दल तुम्हाला जरा माहिती सांगताय का?
हा मुरलीबद्दल माहिती सर.
कोण मुरली?
ह्याचा गुलाबचा गुलाबचा मुरली, त्याच्याबद्दल माहिती सांगते. कसं फिरतोय, काय काय करतोय. हा
अगं त्याच्याबद्दल माहिती सांगत नाही मी.
ते बाजारात असतो या, तिकडे दुकानापाशी झोपतो या, हे माहिती सांगतोस.
ते नाही, माझी मुरली म्हणजे वाजवायची सप्त सुराची बासरी.
मग माहिती मग माहिती
ऐकायचं तुम्हाला? विश्वकर्त्याने केली करणी, कोणा साधिना हा धंदा. बहुमोलाची मुरली बनवली, पंचतत्वाचा करुणी रांधा. औट हाताची मुरली तिला साडेतीनशे सांधा. नऊ छिद्र धावे गुप्त तिला पिंडामध्ये शोधा. शहाण्णव तुळी वजन मुरलीची कमी नाही की जादा. ब्रह्मदेवान तिला तोलली ठेवून या श्रद्धा.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
वजन मुरलीची तुम्हा करीना, गुरु चरणी संपर्क साधा. शीघ्र बापू म्हणे जाईल तुमचा आ अज्ञानाचा पडदा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज. ऐका, उदा उदा. पालखी वाऱ्यावानी आली, लग्नात तयारी झाली, तिला बघाया करण दाखल. एवढ्या गर्दीमधून दिसली माझी माय, त्या बाजूला माझ्या बरं वाटलं.
म्हातारी तुझ्या हा?
का मारतोयस रे?
वयानं झाली म्हातारी का तुमना का
का मारतोयस रे?
का मारतोय?
हा?
अजून तुला मारलं नाही. मी तुला माझी माहिती सांगायला लागलो आणि तुझ्या आईची पालखी कुठं निघाली ग?
किचाला किचाला. हा, पंढरीला पंढरीला.
मी तुम्हाला माझी माहिती सांगतो, म्हणजे अजून तुम्हाला कळले नाही मी कोण आणि कसा आहे. ऐकायचं तुम्हाला. कुंजवनामध्ये चारी तुझेनू, कुंजवनामध्ये चारी तुझेनू, वेणू मधुर स्वराने वाजवी, वेणू मधुर स्वराने वाजवी, वेणू मधुर स्वराने वाजवी. कुंजवनामध्ये तारी वेणू, कुंजवनामध्ये तारी वेणू, वाजवितो वेणू मधुर स्वराने, वाजवितो वेणू मधुर स्वराने, वाजवितो. राधा कृष्णा वधुनी माझी, राधा कृष्णा वधुनी माझी, दादा धरुणी गोपी माझी, दादा धरुणी गोपी माझी, मी क्रीडा करुणी दाखवितो, मी क्रीडा करुणी दाखवितो. नित्य करोनी हरीची स्मरण.
देवा, आता ओळख पटलेली आहे.
ओळख पटली?
हा, मुली भक्ती करते.
एकच काम करा, माझी भक्ती करा, तुमचा मार्ग मोकळा.
हा, भक्ती करते.
आम्ही शरण आलो.
हा, हे शरण घेऊन हा, शरण शरण.
शरण घेऊन कोण आले? शरण आला.
हा,
ठीक आहे म्हातारी, कशा प्रमाणात?
मुंगीप्रमाणे.
मुंगी किती छोटा,
मुंगी लहानपणी केला देवा मुंगी साखरेचा रवा.
केवढा लहान जीव आहे,
एकदम लहान जीव तो सुद्धा शरण आला.
शरण आला.
एवढा जीव असती पण चावला बिवला ना
काय ग
देवा, मी बी शरण आले.
तू शरण आलीस कशा प्रमाणात?
कासवाप्रमाणे.
कासवाप्रमाणे चाल, बारीक चाल, बारीक चाल, लीनता, बारीक चाल असत्या कासवाची.
कासव. वा वा, किती लीनता, किती नम्रता. हो हो
असं आत बाहेर मुली पकडते.
ठीक आहे.
देवा, मी सुद्धा शरण आली.
तू कशा प्रमाणात शरण आली?
मी शिळीच्या भावाप्रमाणे.
हा, बोकडावाने तुझी भक्ती पोचली मला. का मी तुला काय माझी भक्ती करा, तुमचा मार्ग मोकळा आहे.
चला का?
माय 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 माय, नको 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 रे नको रे.
Bye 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 bye.